हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. असे प्रभावशाली मंत्र जे पालकांनीही शिकावे आणि मुलांनाही शिकवावे, कारण मुलं मातीच्या ढेकळासारखी असतात, त्यांना घडवाल तशी घडतात असं म्हटलं जातं. त्यामुळे मुलांना घडवताना काही स्वतः अंगीकारल्या की मुलंही त्याचं अनुकरण करतात. म्हणूनच पालकांनी शिकावे आणि मुलांनाही शिकवावे असे मंत्र कोणते आणि पालकांनी मुलांना कसे मंत्र शिकवायचे, मुलांना मंत्र शिकवण्याचे काय फायदे आहेत, मुले कोणते मंत्र शिकू शकतात, चला संपूर्ण माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंत्र तुम्हाला तुमच्या मुलांना योग्य कृत्य शिकवण्यात मदत होते. मंत्र जप केल्याने मुलांचं मन शांत राहण्यास मदत होते. मंत्र जपाने मुलं पवित्रतेशी जोडली जातात आणि एकदा का मुलांना अध्यात्म समजलं की मुलांना वाईट सवयी लागत नाहीत. यासाठी योग्य मंत्र कोणते, पण त्याआधी याचे फायदे काय आहेत ते बघूया. जर तुमचं मूल फारच लहान नसेल तर मंत्र शिकवणं आणि जप केल्यास तुम्हाला तुमच्या मुलाशी मजबूत नातं तयार होण्यास मदत होते. जेव्हा तुम्ही मंत्राचा अर्थ त्यांना समजवाल तेव्हा तुमच्यावरचा विश्वास आणि अधिक आदर असेल आणि मंत्रामुळे मन शांत होतं आणि ते जे काही करतात त्यात त्यांचं मन एकाग्र होण्यास मदत होते. आता मुलांसाठी मंत्र कोणते? हिंदू धर्मानुसार Gayatri mantra हा आत्म्याला प्रबोधन करण्यासाठी आणि शक्ती वाढवण्यासाठी शक्तिशाली असा मंत्र आहे. मंत्र हा असा आहे: ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्धीमहि धियो यो न प्रचोदयात. हा मंत्र माहीत असेल. या जपात खूप शक्ती आहे. जो तीन वेळा रोज नामस्मरण करतो त्याच्याभोवती सकारात्मक शक्तीचं वलय तयार होते. या मंत्राचं जप केल्याने बौद्धिक क्षमतेतही वाढ होते, अडचणीतून मार्ग काढण्यास मदत होते. मात्र सूर्यास्ताच्या सुमारास जप केल्यास त्याचा प्रभाव अधिक पडतो, पण रात्री याचा जप करू नये. हा मंत्र मुलांनी जप केल्याने बुद्धी तीव्र होते. कमीत कमी दहा वेळा तरी याचा जप करावा आणि दीर्घकाळ केलेला अभ्यास लक्षात राहतो. त्यानंतरचा पुढचा मंत्र आहे शिवपंचाक्षरी मंत्र, ओम नमः शिवाय. हा मंत्र सोपा आणि लोकप्रिय आहे. तो तुमच्या मुलांना शिकवू शकता. आपल्या मुलांना हा मंत्र एकशे आठ वेळा बोलण्यास सांगू शकता. याचा अर्थ की भगवान शिवाला नमस्कार असो असा आहे. या मंत्राचा पाठ केल्याने तुमच्या मुलाला मानसिक शांती मिळू शकते. पुढचा महत्त्वाचा मंत्र म्हणजे गुरुस्तोत्र. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
हा मंत्र एखाद्या व्यक्तीच्या जीवनात गुरु किंवा शिक्षकाचे महत्त्व सांगतो. गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय जीवनात पुढे जाता येत नाही असा याचा अर्थ होतो. हा मंत्र मुलांमध्ये आदराची भावना निर्माण करण्यास मदत करतो. मुलांना शिक्षक यांचा आदर निर्माण होते आणि जीवनात पुढे जाण्यास मदत होते. त्यानंतरचा चौथा मंत्र म्हणजे sarswati mantra. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभे करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. हा सरस्वतीचा मंत्र सर्वात महत्त्वाचा मानला आहे. पालकांनी स्वतः शिकावा आणि मुलांना शिकवावा. यामुळे बुद्धिमत्ता वाढण्यास मदत होते. मुलांनी अभ्यास सुरू करण्यापूर्वी हा मंत्र जरूर म्हणावा. पाचवा मंत्र आहे ओम गण गणपतये नमः. हा लोकप्रिय मंत्र आहे. अर्थात बाप्पा सगळ्या मुलांना प्रिय आहेत. गणपती विघ्नहर्ता आहे. तुमच्या मुलांना दररोज एकशे आठ वेळा हा मंत्राचा जप करण्यास सांगावा. या मंत्राचा रोज जप केल्यास बुद्धिमत्तेत वाढ होते. पुढचा साधा आणि सोपा मंत्र म्हणजे ओम नमः भगवते वासुदेवाय नमः. हा भगवान श्रीहरी विष्णूंचा मंत्र आहे. हिंदू धर्मानुसार नकळत झालेल्या पापांपासूनही मुक्ती मिळण्यास मदत मिळते. त्याचे आध्यात्मिक लाभही आहेत. मंत्रोपचारमुळे व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कोणत्याही आजारावर, कोणत्याही अडचणींवर मात करता येते. स्वतः शिकावे आणि मुलांनाही शिकवावे. तसेच मुलांना नम्रता, कृतज्ञता, चुका मान्य करणे, माफी मागणे, भावंडामध्ये प्रेम अशा योग्य मार्गावर चालणाऱ्या गोष्टी शिकवाव्या. अतिशय छोटी पण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.